नमस्ते, मी तुमची सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. खूप दिवसांनी बकऱ्यांचा व्हिडिओ आणला आहे, त्यामुळं मी तुमची पहिल्यांदा माफी मागते, कारण खूप दिवस झाले मला गावाला जायला भेटलंच नाही, त्यामुळे बकऱ्यांचा व्हिडिओ बनवणं मला जमलंच नाही. पण आज मला खूप तुम्हाला काहीतरी सांगावंसं वाटतं. आमच्या बकऱ्यांच्या बिझनेसला जवळजवळ 5 वर्ष झाली, तरी पण आम्ही दुसऱ्यांना बकऱ्या सांभाळायला दिल्यामुळे आमचं थोडंसं नुकसान होत चाललेलं आहे. बकऱ्या आमच्या काय वाढत नाही, आमच्या बकऱ्या तेवढ्याच आहेत, 30-35 30-35, कारण बकऱ्यांची पिल्लं होतात 3-3 4-4, पण ती लगेच मरतात. त्यांची काळजी घेता येत नाही आम्हाला आणि कोणी आम्हाला सल्ला देत नाही आणि ज्यांना आम्ही बकऱ्या सांभाळायला सांगितले ते नीट काळजी घेत नाही बकऱ्यांची. त्यामुळे मला असं सांगावंसं वाटतं की तुम्ही बाजारातून नवीन माणसांकडनं घेऊन जाऊन बकऱ्या विकत खरेदी करू नका. बाजारात खूप लोकं फसवतात, त्यामुळं बाजारातून बकऱ्या सुरुवातीला कधीच घेऊ नका. तुम्हाला जर सुरुवातीला बकऱ्यांचा बिझनेस करायचा असेल तर सुरुवातीला तुम्ही 10 किंवा 15 बकऱ्या चांगल्या अशा फार्ममधूनच घ्या. फार्ममधून करार करून बकऱ्या विकत घ्या आणि नंतर तुम्ही बिझनेस सुरू करा, कारण फार्मवाली लोकं वेळोवेळी व्हिजिट देतात आणि बकऱ्यांची काळजी घेतात आणि त्यांच्या आजाराबद्दल त्यांना संपूर्ण माहिती असते आणि ते विकत घेण्याची पण जबाबदारी त्यांचीच असते आणि ते वेळोवेळी आपल्याला वेगवेगळे सल्ले देतात आणि त्यांच्या बकऱ्या चांगल्या धष्टपुष्ट असतात, ते आपल्याला फसवत नाही. त्यामुळे तुम्ही कधी पण फार्ममधूनच बकऱ्या घ्याव्या, कारण आम्ही बाजारातून बकऱ्या घेतल्या त्यामुळे आम्हाला बकऱ्या खूप म्हणजे चांगल्या दिल्या नाही आहेत, सगळ्या आजारी बकऱ्या मिळाल्या आणि त्यामुळे त्यांची पिल्लं पण आजारी होतात आणि ती पटापट मरतात. त्यामुळं पिल्लं 4-4 होतात पण पिल्लं वाचत नाहीत. त्यामुळे आत्ता आम्हाला असं वाटतं का आम्ही चांगल्या फार्ममधूनच बकऱ्या घेतल्या असत्या तर बऱ्या झाल्या असत्या, कारण आता त्यांनी आम्हाला वेळोवेळी सल्ले दिले असते आणि आमचा बकऱ्यांचा बिझनेस चांगला फळाफुलाला आला असता. पण असो, जाऊ दे, पण आमच्या अनुभवावरून तुम्ही शाणे व्हा आणि तुम्ही कधीच बाजारातून बकऱ्या घेऊ नका. तुम्ही कधी पण बकऱ्या फार्ममधूनच घ्या. तर हा माझा शेवटचा कळकळीचा सल्ला आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ.